नमस्कार, hashtag Rupa's cooking and travelling तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे लाल भोपळ्याच्या गोड पुऱ्या. तर त्यासाठी मी इथं हा लाल भोपळा वापरलेला आहे अर्धा किलो. त्याची मस्त साल काढून वरच्या बिया काढून मी इथं स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्या अशा फोडी करून मी इथे शिजत ठेवलेला आहे भोपळा. हा भोपळा आपल्याला फक्त वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. पंधरा वीस मिनिटात हा भोपळा छान मऊसूद आपला शिजून तयार होतो. हे पहा, आपल्या भोपळा किती मस्त चचकतोय आणि त्याला पाणी देखील छान सुटलेलं आहे. वाफेवर शिजवून घ्यायचा हा. हा पहा, आपला भोपळा मस्त असा शिजलेला आहे. वाफेवरती तो एकदम पटकन शिजला जातो भोपळा. हे बघा, मस्त असा शिजलेला आहे भोपळा. आता मी इथे एका परातीत दोन वाट्या मोठं पीठ घेतलेलं आहे आणि भोपळा देखील शिजवून घेतलेला आहे इथे. आणि पीठ मळण्यासाठी आपल्याला इथे गुळाचं पाणी वापरणार आहे. गूळ मी इथे काय केलेलं आहे, पाण्यात विरघळून घेतलेला आहे. शक्यतो पाणी थोडं कमी घ्यावं आणि त्यात गूळ विरघळा विरघळून घ्यायचा. सॉरी, झटपट पटापट बोलताना जरा अडखळले. इथे मी गूळ विरघळून घेतलेला आहे पाण्यात. आता काय करायचं, थोडं थोडं ते गुळाचं पाणी ऍड करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, आपला भोपळा किती छान शिजवून झालेला आहे. एकदम मऊसूद झालेला आहे आपला भोपळा. तर आधी भोपळा थंड करून घ्यायचा आणि मग ह्या पिठामध्ये मस्त असा कालवून घ्यायचा. ह्या पुऱ्या खूप छान लागतात खाण्यासाठी. इथे तुम्ही भोपळ्याचं प्रमाण देखील वाढवू शकता. तुमच्या घरात जर जास्त लोक असतील तर भोपळा आणि पीठ जरा जास्त घ्यायचं. कुठे प्रवासात जाताना सुद्धा या पुऱ्या खाण्यासाठी देखील खूप छान अशा लागतात, गोड गोड लागतात. मुळात लहान मुलांना देखील ह्या खूप आवडतात आणि याची करायची पद्धत देखील खूप सोपी आहे. फक्त भोपळा शिजवून घ्यायचा आहे आणि मस्त आपल्याला गुळाच्या पाण्यात त्याला मस्त कालवून आपण पुऱ्यांसाठी कसं पीठ मळून ठेवतो तसं फक्त मळून ठेवायचं आहे. आपल्या खूप छान अशा मऊ लुसलुशीत पुऱ्या तयार होतात. इथे मी आता छान असं पीठ मस्त मळून घेते.
हे पहा, इथे आता आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. हे मी दहा मिनिटं असंच ठेवून देणार आहे आणि दहा मिनिटांनी आपण याच्या पुऱ्या करायला घेऊया. दहा मिनिटानंतर मी इथं याचं मस्त असं लाटून घेतलेली आहे. एक मोठी अशी पोळी लाटून घेतलेली आहे मी आणि त्यावरती आपल्याला ग्लासाने छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, पटापट देखील होतात पुऱ्या आणि जास्त खेळत बसावं लागत नाही. एक एक पुरी लाटत बसावी लागत नाही आणि एकाच आकाराच्या छान अशा पुऱ्या तयार होतात. हे बघा, कोणतंही काठ असलेला ग्लास किंवा वाटी आपण घ्यायची आहे आणि त्यांनी असं या मस्त अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. बघा किती छान आणि सुंदर दिसत आहेत आणि सगळ्या एकसारख्या आकाराच्या पुऱ्या तयार होतात. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, मध्यम आकाराची पोळी आधी मोठी गोल लाटून घ्यायची आणि मग अशा याच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या. इथे मी आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे छान. आता आपण यामध्ये पुऱ्या सगळ्या तळून घेऊयात. एक एक करून मी इथं पुरी सोडत आहे तेलामध्ये. पुऱ्या खूप असे छान फुलतात, मस्त टम्म टम्म फुगून तयार होतात. तुम्ही इथं पाहताय मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. आता मस्त या लाल होऊस तर किंवा लाल अशा मस्त भाजून घ्यायच्या, तळून घ्यायच्या की मग झाल्या आपल्या मस्त अशा लाल भोपळ्याच्या गोड पुऱ्या तयार. आहे की नाही मस्त आणि सोपी रेसिपी? चला तर मग एक लाईक या रेसिपीसाठी नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चलो बाय बाय.